नमस्कार, मी आरती गुप्ते सविता पोतदार यांनी लिहिलेली एक कविता सादर करत आहे. शीर्षक आहे लेखणी. सहज साधे अन सोपे मांडत असते विचार. सहज साधे अन सोपे मांडत असते विचार. मोजल्यात जर ओळी तर गणती होईल चार. मोजल्यात जर ओळी तर गणती होईल चार. कुणी म्हणेल काही म्हणून लिहित नाही फार. कुणी म्हणेल काही म्हणून लिहित नाही फार. मोजक्या शब्दात मात्र सांगून जाते सार. मोजक्या शब्दात मात्र सांगून जाते सार. कुणा वाटेल शहाणपण, कुणा वाटेल शहाणपण, कुणा लोणच्यातला खार. कुणा वाटेल शहाणपण, कुणा लोणच्यातला खार. झेप घेऊ पाहे लेखणी जणू आकाशी हिंडे घार. झेप घेऊ पाहे लेखणी जणू आकाशी हिंडे घार. बसू देत नाही स्वस्थती, बसू देत नाही स्वस्थती, म्हणे शब्दांना लाव धार, म्हणे शब्दांना लाव धार. आपला आपण उचलावा सांगे लेखणी मज भार. आपला आपण उचलावा सांगे लेखणी मज भार. कविता लेखन केलं आहे सौ सविता उर्फ प्रतिभा पोतदार. धन्यवाद.